कापूस लागवडीला सुरुवात. महागाव तालुक्यामध्ये थोड्या प्रमाणात झालेल्या पावसावर तालुक्यातील टेंभी परिसरातील शेतकऱ्यांनी कापूस लागवडीला सुरुवात केली आहे. मृग नक्षत्र अर्ध्याहून जास्त प्रमाणात कोरडं गेलंय. मात्र गेल्या एक दोन दिवसांमध्ये थोड्या प्रमाणात झालेल्या पावसावर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कापूस लागवडीला सुरुवात केली आहे. अजूनही तालुक्यातील शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. Marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील टेंभी या शेत शिवारामध्ये आहोत. रात्री झालेल्या पावसामध्ये थोड्या बहुत लावगडीला, कापसाच्या लावगडीला जी आहे इथं सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत या विषयावर बोलण्यासाठी. भाऊ, काय सांगसाल, किती पाऊस पडला?
लागवडीसाठी पडला पाऊस, बराच पडला.
बरोबर. किती एकर कापसाची लागवड करायली तुम्ही?
आम्ही 6 एकर.
बरं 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 कसा साधारण पडला की चांगला पाऊस पडला, समाधानकारक?
समाधानकारक आहे.
याच्यावर लागवड योग्य झाला का पाऊस?
हो, सरकी लावायला काय हरकत नाही.
थोड्या बहुत प्रमाणात झालेल्या पावसावर टेंभी परिसरामध्ये कापूस लागवडीला जे आहे वेग आलेला आपण पाहत आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत की जे कापसाला लावण्यासाठी जे काकर मारतात, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पाऊस कसा झाला? भाऊ, नाव काय आहे तुमचं, काय सांगता?
उद्धवजी चिमणाजी हातमोडे.
कसा झाला पाऊस?
पाऊस चांगला झाला.
किती एकर लावणार आहे तुम्ही परत?
6-7 एकर.
चांगला पाऊस लावायला योग्य झाला काय?
हो.
नक्की चांगला झाला पाऊस?
हो.
नक्कीच महागाव तालुक्यातील काळी टेंभी परिसरात चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे थोड्याफार प्रमाणात कापूस लागवडीला वेग येताना दिसत आहे. परंतु अद्यापपर्यंत तालुक्यातील शेतकऱ्यांना दमदार पावसाची जी आहे अजूनपर्यंत अपेक्षा आहे. नक्कीच कुठेतरी तालुक्यातील शेतकरी जो आहे तो दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. Marathi9 न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.